ओम शांती. आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमच्या शिक्षणाचा सर्व आधार योगावर अवलंबून आहे. योगाद्वारेच आत्मा पवित्र बनते, विकर्म विनाश होतात. प्रश्न आहे, बरीच मुले बाबांचे बनून नंतर हात सोडून देतात, याचे कारण काय? उत्तर आहे, एक, बाबांना पूर्णपणे ओळखल्यामुळे पूर्ण निश्चय बुद्धी नसल्या कारणाने आठ दहा वर्षानंतर बाबांना सोडचिठ्ठी देतात, हात सोडून देतात, पद भ्रष्ट होते. दोन, क्रिमिनल I अर्थात विकारी दृष्टी झाल्यामुळे मायेची गृहचारी बसते, अवस्था वरखाली होत राहते, त्याने देखील शिक्षण सुटते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, एक, या पुरुषोत्तम युगामध्ये स्वर्गातील देवीदेवता बनण्याचे शिक्षण शिकून स्वतःला लायक बनवायचे आहे. पुरुषार्थामध्ये हार्ट फेल अर्थात निराश व्हायचे नाही. दोन, या बेहदच्या खेळामध्ये प्रत्येक ॲक्टरचा पार्ट आणि पोझिशन वेगवेगळी आहे. जशी ज्याची पोझिशन तसा त्याला मान मिळतो. हे सर्व रहस्य समजून घेऊन विश्वाच्या इतिहास भूगोलाचे मनन करून स्वदर्शन चक्रधारी बनायचे आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या प्रत्येक श्रीमताचे पालन करणारे सच्चे स्नेही आशिक भव. स्पष्टीकरण आहे, जी मुले सदैव एका बाबांच्या स्नेहामध्ये लवलीन राहतात त्यांना बाबांचा प्रत्येक शब्द आवडतो. प्रश्न समाप्त होतात. ब्राह्मण जन्माचे फाउंडेशन आहे प्रेम. जे प्रेमळ आशिक आत्मे आहेत त्यांना बाबांच्या श्रीमताचे पालन करणे अवघड वाटत नाही. प्रेमामुळे नेहमी हाच उत्साह असतो की बाबांनी जे सांगितले आहे ते माझ्यासाठी सांगितले आहे, मला करायचे आहे. प्रेमळ आत्मे मोठ्या मनाचे असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी प्रत्येक मोठी गोष्ट छोटी होते. स्लोगन आहे, कोणत्याही गोष्टीबद्दल फील करणे अर्थात वाईट वाटणे हे देखील फेल झाल्याचे लक्षण आहे. ओम शांती.